तालुका आष्टी, जिल्हा बीड इथून बिझनेस करते. तर मी आधी स्वतःचा अनुभव सांगते की मी मागच्या वर्षी श्रावण महिन्यापासून तर पूर्ण दिवाळी होईपर्यंत आजारी होते कंटिन्यू 6 महिने. अगोदर मला उशीर ताप झाला, त्यानंतर 2 महिन्यांनी चिकन निमोनिया झाला, त्याच्यानंतर परत 2 महिन्यांनी चिकनगुनिया झाला. त्यामुळे बराचसा म्हणजे 6 महिने माझे हॉस्पिटलसाठीच गेले आणि 80,000 रुपये माझ्या दवाखान्यात गेले. त्यातले 40,000 रुपये फक्त सलाईन आणि 20,000 रुपये गोळ्या, फक्त गोळ्या खाल्ल्या. इतक्या गोळ्या खाल्ली मला कंटाळा आला अक्षरशः. आणि 20,000 रुपये फक्त ब्लड चेकिंगसाठी गेले माझे. तर माझी मैत्रीण आहे, तर मैत्रिणी मला सल्ला दिला की तू आमच्याकडची औषधं घे वगैरे. आणि मी त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवून म्हणजे पूर्णपणे श्रद्धेने ती औषधं घेतले आणि मला खूप चांगला रिझल्ट आला. आणि माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती पण रॅशेस वगैरे आले तापीमुळं. तर इतकं वाईट वाटायचं आणि हेल्थ खराब झाली, पैसे पण गेले आणि आनंदही नाही, अशी अशी अवस्था होती. पण आता अशी कंडिशन आहे की माझ्या मिस्टरांनी माझ्या जॉब सोडून दिला. माझे मिस्टर पण आलेले.